Audio Jungle.
Sangli जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला जाणार आहे. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते मिरज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय 100 मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण केलं जाणार आहे. 12,35,48,000 रुपये निधी खर्च करून शासकीय वसतिगृह तयार करण्यात आलं आहे. तसेच गुणवंत मागासवर्गीय 100 मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकामाचं लोकार्पण केलं जाणार आहे. यासाठी 13,02,04,000 रुपये इतका निधी खर्च करण्यात आला आहे. मिरज शहर योगीनगर इथं 2 कोटी रुपये खर्च करून लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत बांधण्यात आली असून तिचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा कामाची पाहणी केली जाणार आहे. कामासाठी 3,53,71,000 रुपये निधी खर्च केले जात आहेत. पर्यावरण संवर्धन करण्यासाठी 67व्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी 67 झाडे देणार असून असे 44 ग्रामपंचायतींना एकूण 2948 झाडे देण्यात येणार आहे. तसेच मॅरेथॉन स्पर्धा, आरोग्य शिबिर, वृद्धाश्रमात व अनाथ आश्रमात फळे व खाऊ वाटप कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त बुके, हार, शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्ता आणि शुभेच्छुक यांना शालापयोगी साहित्य देण्याचं आवाहन आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केलंय. गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना यांचं वाटप केलं जाणार आहे.
एक माझा वाढदिवस साजरायची प्रथा आपण त्यात प्रत्येक वर्षी केलेली आहे. त्याच धर्तीवर ह्या 1 जून रोजी एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतो. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छ घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डॉली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण केलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. त्या लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो, आणि त्या दृष्टिकोनातून 100 खॉटचं मुलीचं, 100 खॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर जे युगेंद्र थोरातांच्या वॉर्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं. त्याला नगरपालिकेने पैसा दिला, मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले. त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही तारखेला घेतोय. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी त्या आरगमध्ये आहेत. आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण, पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक बौद्धविहार बांधलं तिथं.